कृष्णा नदीपात्रात नवीन ब्रिज खाली पाण्यामध्ये पुरुष जातीचा मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ सांगली शहर स्टेशन हद्दीमध्ये दिनांक तेरा रोजी सकाळी दहाच्या सुमारास सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन कृष्णा नदीपात्र नवीन ब्रिज खाली पाण्यामध्ये पुरुष जातीचा मृतदेह तरंगत असल्याची माहिती मिळाली माहिती मिळताच सांगली शहर पोलीस ठाण्यास कळवली असता घटनास्थळी सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार अमर मुजावर भालचंद्र चव्हाण यांनी येऊन मृतदेहाची पाहणी करून मृतदेह सांगली शासकीय रुग्णालय येथे स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने पाठवण्यात आला मयत व्यक्ती जत बांधकाम उपविभाग पंचायत समिती जत येथे कनिष्ठ अभियंता कार्यरत होता मूळचा इस्लामपूर इथला असून आज त्याचा मृतदेह कृष्णा नदीपात्रात पाण्यामध्ये मिळून आला पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करत आहेत मयत व्यक्तीचे नाव अवधूत अशोक वडार वय सत्तावीस असे असून वडार यांच्या नातेवाईकांना माहिती मिळताच नातेवाईक सांगली सिव्हिल येथे येऊन शहानिशा करून मृतदेहाची पाहणी केली यावेळी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर सागर जाधव सदाशिव पेडेकर महेश गवाने अनिल बसरगट्टी सदाशिव भोसले सौरभ पुकळे इत्यादींनी रेस्क्यू करून वाहत्या पाण्यातून मृतदेह बाहेर काढला